मनसेचे Bala Nandgaonkar बोलतायत, थेट जाऊयात.
का राज्य सरकारला गरज लागते? म्हणून मग त्या दिवशी साहेबांनी असं उदाहरण दिलं, रामायणातलं उदाहरण दिलं, अत्यंत चपकळ उदाहरण होतं. काय उदाहरण होतं? 14 वर्षाच्या वनवासामध्ये श्रीराम प्रभूंनी ज्यावेळेला सीतेचं हरण झालं, तो रावण सीतेला घेऊन लंकेला गेला. त्याच्यानंतर हनुमान जाऊन लंकेला भेटून आला. राम सेतू बांधला. राम सेतूवरून श्रीराम प्रभू लंकेला गेले. लंकेला जाऊन लढाई केली. लढाईमध्ये रावणाचा वध केला आणि परत सीतेला घेऊन आले. फक्त 14 वर्षाचा कालावधी होता. इकडे 16-16, 17-17 वर्ष आली तरी रस्ते होत नाहीत. काय कारण आहे? कोणाची इच्छाशक्ती नाही का? कोकणी माणसाचा एवढा छळवा चाललेला आहे. मग मी नारायण राणे साहेबांना विचारू इच्छितो, कोकणचे सुपुत्र तुम्ही पण आहात, आम्ही पण आहात, तुमच्या कामांवरती आमचा विश्वास आहे. का तुम्ही त्या लोकसभेमध्ये भांडत नाही? का तुम्ही या राज्यसभे या सरकारवरती दबाव आणत नाही? आणि का रस्ता कोकणचा करून घेत नाही? तुम्ही मुख्यमंत्री असायला कोकणचे रस्ते चांगले केलेत, त्याचा निश्चितपणे कोकणच्या लोकांना अभिमानच आहे. गडकरी साहेबांचा अभिमान आहे. आमचं काय म्हणणं नाही. समृद्धी महामार्ग तुम्ही केलात, फडणवीस साहेब तुमचा मुख्यमंत्री आणि गडकरी साहेबांचा आम्हाला अभिमान आहे, पण आमच्यावर अन्याय का? आणि म्हणून सतत कोकणच्या लोकांनी उपेक्षित का राहायचं? आणि मग आमदार, खासदार, मंत्री यांच्याकडून आम्ही अपेक्षा का ठेवायच्या नाही? कुठे शिवसेनेची लोक आता ती बाळासाहेबांची शिवसेना राहिलेलीच नाही. बाळासाहेबांवरती लोकांचा विश्वास होता आणि म्हणून कोकणवासियांनी भरून भरून त्यांना मतदान केलं. का उद्धव ठाकरे बोलत नाहीत? का सरकार तुमचं 2.5 वर्ष होतं ना, का कोकणचा रस्ता झाला नाही? कारण काय? त्याचे उत्तर द्या ना. ते उत्तर तुमच्याकडे नाहीत, त्याची उत्तर तुमच्याकडे नाहीत. आता आंदोलन विसरलेत.
आता काय करावं असं वाटत नाही. आणि म्हणून कोकणच्या लोकांना माझी विनंती आहे की बाबांनो, या महाराष्ट्र राज्याचा विकास कसा करावा, या महाराष्ट्र राज्याची ब्लूप्रिंट राजसाहेबांनी 8-8.5 वर्ष मेहनत घेऊन बनवली. कोणासाठी बनवली होती? काय त्यांचा स्वार्थ होता? लोकांसाठी बनवली होती. त्याच्यात महाराष्ट्राच्या विकासाचा पूर्ण आराखडा दिलेला आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे कोकणवासियांनो, चाकरमान्यांनो, की आता बस झालं. या महाराष्ट्राला न्याय फक्त राज ठाकरे साहेब देऊ शकतात, बाकी कोण देऊ शकत नाही. अगर एखाद्या माणसाची इच्छाशक्ती असेल तर देऊन तर बघा ना. एवढ्या वर्ष इतरांना संधी दिली, द्या एकदा संधी. आता कुठली निवडणूक नाही. अरे पण या छळातून तुम्ही बाहेर पडणार की नाही? आमचा जीव तडफडतो. मी कोकणातला आहे. काल एक पत्रकार मित्र विवेक कुलकर्णी नावाचा मित्र आहे, त्याला मी रात्री सहज फोन केला होता. तो म्हणाला की मी औरंगाबादवरून संभाजीनगरवरून काल निघालो समृद्धी महामार्गाने 5 तास 32 मिनिटांमध्ये मी संभाजीनगरवरनं भांडुपला पोहोचलो. तेवढा फटाफट. पण आपल्या इकडे नाही. आणि अधिकाऱ्यांनी पण धसका घेतलाय. त्याला सिमेंटचे रस्ते केलेले बरे, डांबराचे रस्ते केले की तो डांबर घेऊन आपण त्यांना फासतो. आणि त्यांनी एवढा डांबराचा धसका घेतलेला आहे तो किती. आता मगाशी मी त्या मुलाखत पाहिली, एक कासले नावाच्या काहीतरी त्या आई बोलत होत्या, नंतर एक मुलगा, तो उंबळे नावाचा मुलगा बोलत होता. त्यांचा तरुण मुलगा एका म्हणजे एकुलता एक मुलगा गेला. वाढदिवसाला संध्याकाळी वाढदिवस नातवाचा म्हणून आई गेली, त्या उंबळेंची काकी, त्या परत आल्याच नाहीत. मला कोकणच्या लोकांना तेवढंच विचारायचं आहे की फक्त गर्दी करून काय उपयोग होणार नाही, टाळ्या वाजून काय उपयोग होणार नाही. कोकणाचा खऱ्या अर्थाने विकास पाहिजे असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय दुसरा पर्याय नाही, पर्याय नाही. आणि म्हणून आता साहेब जो काय आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आपल्याला खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरायचं आहे. पण आता रस्त्यावर किती वर्ष आपण लढाई करणार? आमची लढाई कुठे रस्त्यावर? अरे आता रस्त्यावरून आपल्याला विधानसभेत जायचं आहे, महानगरपालिकेत जायचं आहे, लोकसभेत जायचं आहे. किती दिवस त्या आमदारांच्या मंत्र्यांच्या मागे चिठ्ठ्या घेऊन फिरणार? आमची ही कामं करा, ती कामं करा.